नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. माझा आवाज थोडा खराब येत असेल कारण माझी तब्येत बरोबर नाही आहे. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जातात. काही कारणास्तव कधीकधी त्या प्रश्नांची उत्तरे देणं शक्य होत नाही, परंतु सर्व प्रश्नांची उत्तरे आपण नेहमी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजचा महत्त्वाचा विषय आहे की पुढील महिन्यातील अनुदान कधी मिळणार, तसेच कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे अनुदान मिळणार याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर बघा, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर सर्व निराधार योजना जसं राष्ट्रीय वृद्ध पेन्शन योजना असेल, त्यानंतर इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना असेल किंवा इतर सर्व योजना, तर या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांना आता लवकरच अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे, आता लवकरच त्याची जी आहे तर ती अधिकृत तालुकानिहाय यादी आपण पाहणार आहोत या पुढील व्हिडिओमध्ये. परंतु सध्याला यादी पूर्णपणे प्राप्त झालेली नाही. जवळजवळ 33 ते 34 तालुक्यांची माहिती आपल्याकडे फक्त प्राप्त झालेली आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवलेला नाही. तर बघा, या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना कुणाला किती रुपये मिळणार हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेगवेगळ्या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जात आहे की आपल्याला 2500 रुपये मिळणार, 6000 रुपये मिळणार, अशा प्रकारच्या देखील बातम्या सोशल मीडियावरती तुम्हाला बघायला मिळत आहे. परंतु खरे किती रुपये मिळणार हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे असणार आहे. माझी तब्येत बरोबर नाही आहे तरी देखील मी व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, जे योजनेचे पात्र लाभार्थी आहेत, पात्र म्हणजे कोण, कुठलीही योजना असो, संजय गांधी, श्रावणबाळ किंवा इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन किंवा कुठलीही योजना असो, त्या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना, जे हँडिकॅप आहेत, जे दिव्यांग आहेत, अंध असतील, अपंग, मूकबधीर असतील, कशामध्ये पण ज्यांच्याकडे काहीतरी कमी आहे, म्हणजे आपण असं कमी म्हणू नाही, पण ज्यांना एखादी गोष्ट कमी आहे ज्यांच्या शरीरामध्ये किंवा अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते 2500 रुपये मिळणार आहे अशा सर्व लाभार्थ्यांना. परंतु ऐकून घ्या, परंतु महत्त्वाचं हे आहे की तुमच्याकडे UDID card असणं गरजेचं आहे. मी वारंवार सांगतो, याआधी देखील आपण सांगितलेलं आहे. तर तुमच्याकडे UDID card जर नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ 2500 रुपयाचा मिळणार नाही. आता जे 1500 मिळतात ते मिळत राहतील, परंतु 2500 जर मिळवायचे असतील तर तुमच्याकडे UDID card, e-disability card असणे बंधनकारक आहे. तर बऱ्याच लाभार्थ्यांकडून UDID card कसे काढावे हे विचारलं जात आहे. तर याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण पुढे बनवूया. जरा माझी तब्येत बरोबर नाही आहे, मग त्याच्यामुळे मला थोडं बोलणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे छोटासा व्हिडिओ हा बनवूया. तर जे दिव्यांग पात्र लाभार्थी आहे कुठल्याही योजनेचे असो, जर त्यांच्याकडे UDID card आहे आणि त्यांनी, ऐकून घ्या, त्यांनी योजना चालू करत असताना जर दिव्यांग प्रमाणपत्र लावलेलं असेल तर त्या लाभार्थ्यांना पहिल्या महिन्याचे अनुदान 2500 रुपये मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर लक्षात आलं मी काय म्हणतोय? ज्यांनी योजनेमध्ये दिव्यांग म्हणून पात्रता मिळवली असेल, म्हणजे म्हणून लाभ मिळवला असेल, अशा सर्व दिव्यांग लोकांना तो लाभ मिळणार आहे. आता माझ्या भगिनी आहेत, विधवा महिला आहेत किंवा मग इतर ज्येष्ठ नागरिक आहेत, तर अशा सर्व लाभार्थ्यांना मिळेल का? तर बघा, जर एखादा ज्येष्ठ नागरिक आहे आणि त्यांच्याकडे जर दिव्यांग प्रमाणपत्र आहे, माझ्याकडे एक अशी केस आलेली होती, नागपूर विभागातील केस होती ती, रामटेक या विभागातून. तर त्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे, परंतु त्यांनी योजनेला ते जोडलेलं नव्हतं. मग त्यांना आम्ही योग्य ते मार्गदर्शन करून त्यांचं जे प्रमाणपत्र आहे ते योजनेला जोडून दिलेलं आहे. आणि आता पुढील अनुदान म्हणजे या महिन्याचं जे अनुदान येईल तुम्हाला आता 2500 रुपये, तर ते त्या लाभार्थ्याला देखील मिळणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण बरेच लाभार्थ्यांकडे सर्टिफिकेट आहे परंतु त्यांनी जोडलेलं नसेल तर पटापट त्यांनी सर्टिफिकेट जोडून घ्यायचं आहे. कारण जर तुम्हाला 2500 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर UDID card, e-disability card तुमचं त्या योजनेला जोडणं असणं गरजेचं आहे. मी आधी पण सांगितलं की सरकारकडे पैसे नसतात आणि काहीतरी त्रुटी काढण्याचा प्रयत्न सरकार करत असते, त्यामुळे तुम्ही त्यांच्या जाळ्यामध्ये अडकू नका आणि ताबडतोब जर आपण योजनेमध्ये ते रजिस्टर्ड केलं नसेल तर आपण अर्ज देऊन जे आहे तर मला दिव्यांग या प्रवर्गातून मला योजना मिळण्यात यावी अशाबद्दलचा अर्ज करा. जर कोणाला अडचण येत असेल अर्ज करायला तर त्याचा फॉर्मॅट कशा पद्धतीने लिहायचा तो देखील आम्ही देणार आहोत. त्यामुळे तुम्ही अद्याप जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच अधिकृत आणि खरी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता राहिला महत्त्वाचा मुद्दा हा की बरेच लोक सांगत आहे 6000 मिळणार, तर 6000 आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळणार नाही, ते दुसऱ्या राज्याची गोष्ट आहे आणि तिकडल्या राज्याचा आपल्याला काहीही उपयोग नाही, त्यामुळे कोणीही त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. खोट्या माहितीपासून, बातम्यांपासून वाचा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ते कुठल्याही समस्येला सामोरे जाता येणार नाही. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.